दलित नेते उत्तम मोहिते यांच्या घरात घुसून झालेल्या हल हत्येनंतर सांगलीतील कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. शहरासह जिल्ह्यात नशेखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून अल्पवयीन मुलांमधील गुन्हेगारी ही चिंताजनक पातळीवर पोहोचली. सहज उपलब्ध होणाऱ्या नशेच्या गोळ्या, गांजा तसेच कोयता, गुप्तीसारखी हत्यारं यामुळे जिल्ह्यात गुन्हेगारी बळावली. महिला आणि मुलींच्या सुरक्षेवरील प्रश्न अधिक गंभीर बनला असून अवैध धंदे खुलेआमपणे सुरू असल्याचा आरोप सामाजिक संघटना सातत्याने करतायत. या सर्व पार्श्वभूमीवर आज सांगली शहराच्या मध्यवर्ती स्टेशन चौकात सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं. पोलिसांनी गुन्हेगारीवर तातडीने आळा घालावा, कडक पोलिसिंग करावं अशी ठाम मागणी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं. अन्यथा सर्वसामान्य नागरिकांना आत्मसंरक्षणासाठी हत्यारं बाळगण्याचा परवाना द्यावा अशी कठोर मागणीही यावेळी करण्यात आली.
अरे गुन्हेगारांना कॅडबरी देणाऱ्या पालक मंत्र्यांचा, अरे या गुन्हेगारांचा लाड करणाऱ्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचा, अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे भयमुक्त नशामुक्त सांगली, अरे भयमुक्त नशामुक्त सांगली, अरे गुन्हेगारांचा लालून चालून करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे.
आणि ही एकजूट आणि ताकद दाखवली, त्यामुळं प्रशासन आजच निम्म झालं, अर्ध झालं आणि आपल्याला पंधरा दिवसाचा शब्द दिलेला आहे, आठ दहा दिवसाचा. हा ही खरी आपली जीत आहे, ही सर्व तुमच्या सर्वांची जीत आहे.
आज सांगली शहरासह महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, नशेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राजरोजपणे गुटखा मटका अवैध धंदे चालू आहेत. यामुळे गुन्हेगारीनं डोकं काढलेलं आहे. दररोज मर्डर होत आहेत, छेडछाड होते, बलात्कार होते. आज महिला रस्त्यावर सुरक्षित नाहीत, बाजारात सुरक्षित नाहीत, कॉलेजच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि सामान्य कार्यकर्ते आमच्यासारख्या लोकांचे पण आता लोकप्रतिनिधींचे पण खून पडायला लागलेत. झुंडशाहीने लोक येऊन मारायला लागलेत, घरात घुसून मारायला लागलेत. म्हणजे हे सांगलीचं बिहार होतंय का, सांगलीचं बीड होतंय का, अशी परिस्थिती झालेली आहे. परवाच पालकमंत्र्यांनी सांगितलं गेल्या वर्षाचा आकडा पंच्याहत्तरचा आहे, तो अजून पूर्ण व्हायचा आहे. तर पालकमंत्र्यांना हा का पंच्याहत्तरचा पूर्ण करायचा आहे का, हा एक सवाल आहे. त्यामुळं पालकमंत्री गांभीर्य गांभीर गंभीर नाही आहेत या विषयात, सत्ताधारी गंभीर नाही आहेत, पोलीस गंभीर नाही आहेत. आमच्या मित्रांनी आता शंभूराजने एक फोटो दाखवला, त्यामध्ये ज्या लोकांनी कलगोटीचा मर्डर केला त्याच्या घरी जाऊन किंवा त्याच्याबरोबर त्या आरोपीच्या बरोबर पालकमंत्र्याचा फोटो दिवाळीतला येतोय, म्हणजे ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्या शहराला या सामान्य जनतेला, नागरिकांना भयमुक्त करायचं असेल, जी घाबरलेली जनता आहे, तर त्यासाठी कोणीतरी पुढे यायला हवं होतं. म्हणून आम्ही सर्वजण एकत्र जमलो. आठ दिवसापासून आम्ही हे आंदोलनाची तयारी करतोय. आज आमचा हा पहिला टप्पा आहे. जर प्रशासन, शासन, पोलीस नागरिकांची सुरक्षा करू शकत नसतील तर आज आमची प्रमुख मागणी होती की सगळ्या नागरिकांना, जे मागेल त्या नागरिकांना शस्त्र परवाना द्या. त्याचबरोबर सर्व अवैध धंदे बंद करा, गुन्हेगारी मोडीत काढा, पोलिसिंग जी काही खरी असते ती दाखवून द्या आणि जनतेला सुरक्षित ठेवा, अशी मागणी आत्ताच आमची डी वाय एस पी साहेबांबरोबर बैठक झाली आमच्या कमिटीची. तर त्या ठिकाणी डी वाय एस पी साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या आठ दहा दिवसात तुम्हाला कडक कारवाई झालेली दिसेल. तर मी तुम्हाला सांगतो, तर ती आम्हाला अपेक्षा आहे, परंतु त्यांच्या ह्या आश्वासनावर आम्ही थांबलेलो नाही आहे. आमचं टप्प्याटप्प्याने आंदोलन चालू होणार आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की फक्त घरात गप्प बसू नका, ही वेळ तुमच्यावर येऊ शकते. तुम्ही या आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हा. आपण सर्वजणांनी मिळून आपल्याला शस्त्र परवाने मागायचे आहेत किंवा मशाल या यात्रा काढायची, एक मशाल मोर्चा काढायचा, यामध्ये सर्व नागरिकांनी सामील होऊन या सांगलीसह जिल्ह्यातला गुन्हेगारी मुक्त, <clears throat> नशेखोरी मुक्त करावं करायला हवं, अशी आमची मागणी आहे.